हे पंजे हे शेती अवजारसाठी लागतात, पंजे भांगरणीसाठी, कचरा वगैरे ओढायला, सगळं काय. ह्यामध्ये साईज आहे, ही लहान आहे, ही मोठी आहे. हे बघा, हे पंजे, हे ही पण लहान मोठी साईज, लहान मोठी. होय, सगळी आले. आणि बघा हे खोरे बिरे असे आहेत. हे नमुने आहेत आमच्याकडे.
हे खोर आहे शेतीमध्ये, बगीच्यामध्ये.
हा, दोन्ही साठी यूज करता येते.
किती रुपयाला?
हे 150 रुपये असते मॅडम.
ओके. त्यामध्ये पण साईज आहेत का?
होय, लहान मोठे साईज येतात. साईज हे सगळी मिळते आपल्या इथं.
त्यामध्ये पण हा.
जास्त दुकानात जेवढे वस्तू नसतील आणि हे आम्ही स्वतः बनवतो, विळे खुरपे वगैरे.
हो का? सर्व स्वतः बनवताय?
हो. हा, हे आम्ही स्वतः बनवतो.
हे एवढा मोठा स्टॉल तुमचा, म्हणजे तुमचाच आहे का सर्वांचा?
होय, हे सगळं आपलं आहे. ह्यामध्ये म्हणजे आमच्या एकटीचं नाही, ह्यामध्ये आम्ही थोडं थोडं विकतो.
हा, तेच ना, म्हणजे सर्व तुमचीच माणसं.
होय, आमचीच माणसं आहेत. हे विळे खुरपे आहेत, आपल्या शेती अवजार लागणारी ही वस्तू. हा विळा आहे.
हे किती रुपयाला?
हा पोलादी आहे.
पोलादी.
हा, हे खुरपा आहे मॅडम, रेग्युलर मोठं खुरपं.
हे छोट?
मोठं आहे, ह्याच्याहून छोटं पण येते.
हो का?
होय, असं आहे ते.
हे किती रुपयाला?
हे द्या 100 रुपयाचे.
100 रुपये.
ह्याच्याहून लहान पण मिळते आपल्या इथे. भरपूर खूप नमुने असतात मॅडम इथे बघण्यासाठी.
हा, हे आपलं
म्हणजे तुम्हाला जे दुकानात अवेलेबल मिळणार आहे ते इथं सगळं तुम्हाला मिळणार स्टॉलवर.
ते सर्व तुमच्या स्टॉलवर भेटणार.
ते सर 350च आहे. पोलादी आहे.
हे आपलं बगीच्यामध्ये वगैरे म्हणा ते वापरू शकतो आपण, छोटे मोठे असे सर्व सर्व प्रकारचे सामान ह्यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहे.
पोलपट पासनं सगळं, वेतीचे पानं.
पोळपाट पण आहे का?
हो, पोलपट बिलपट सगळं जे पाहिजे ते आपल्याला. हे असे पंजे वगैरे पण मिळतात मॅडम आपल्याला. हे ते दुकानात मिळणार नाही, आपण हे दुकानात देतोय तयार करून.
तुम्ही स्वतः दुकानात तयार देता.
हो, तयार करून देतो हे पंजे वगैरे.
हे किती रुपयाला?
हे 150 रुपये असते मॅडम.
150 रुपये.
हा, ते घेतलं लहान घेतलं 100, म्हणजे अशा घेण्यावर असं क्वालिटी प्रमाणे पैसे, साईज प्रमाणे तुम्हाला मिळणार सगळं काही.
100. हा, क्वालिटी आणि साईज प्रमाणे. हा, ते
हे उलात ना
हे पण तुम्हीच बनवता?
नाही, हे कंपनीचं असते.
ओके. हे किती रुपयाला?
हे 400 रुपयाचं मॅडम.
कमी जास्त होईल, साईज प्रमाणे कमी जास्त होईल. सर्व प्रकारचे मटेरियल यांच्या शॉपमध्ये आहे.
किती देतो भाऊ?
यांच्या स्टॉलवर तुम्ही बघू शकता, असे सर्व फोडणीचे वगैरे सुद्धा आपल्याला साहित्य भेटणार आहे. ही छोटी लोखंडी कढई कितीला?
वाटी आहे मेहंदीसाठी, त्याच्यासाठी सगळं.
कितीला ही?
ती 100 रुपये असते.
100 रुपयाला.
हा,
असे तुम्हाला घरगुती जर हवे असतील तर आपल्या कोल्हापूर येथे असलेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर पुतळ्यासमोर यांचा स्टॉल लागलेला आहे, जिथे की तुम्हाला बिडाचे, लोखंडीचे सर्व मटेरियल अवेलेबल होणार आहे कमी प्राइस.
होय, दोन्हीकडे त्या त्या साईडला एका साईडला धार इकडं ते दोन्ही साईड मागणं पण तोडता येते ना जरा.